पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहर हद्दीमध्ये नांदूर रोड परिसरात शेतकाम करत असलेल्या एका विवाहित महिलेची छेडछाड करून तिला मारहाण करण्यात आली आहे. ही गंभीर घटना अठरा डिसेंबर रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये चार जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेमधील पंचवीस वर्षीय विवाहित तरुणी राहुरी शहर हद्दीमध्ये बारागाव नांदूर रोड परिसरात राहते. सदर विवाहित तरुणी ही अठरा डिसेंबर रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास जुना कणगर रोड परिसरामध्ये काम करत असताना आरोपी अजय वराळे यानं सदर विवाहित तरुणीचा विनयभंग केला आणि तिची छेड काढली. तसेच शिवीगाळ करून आमच्या शेतामध्ये यायचं नाही अशी धमकी दिली. त्यानंतर इतर आरोपींनी शिवीगाळ करून हातानं मारहाण केली. तसेच आरोपींनी पीडित तरुणीला जबरदस्तीनं विषारी औषध पाजल्याचे फिर्यादीमध्ये म्हटलंय. घटनेनंतर विवाहित तरुणीला उपचारांसाठी जिल्हा रुग्णालय अहिल्यानगर इथे दाखल करण्यात आलं. सदर घटनेची माहिती पोलीस ठाण्याला बावीस डिसेंबर रोजी प्राप्त झाली. विवाहित तरुणीनं पोलिसांच्या समक्ष दिलेल्या जबाबावरून आरोपी अजय सुरेश वराळे, सुरेश सयाजी वराळे, अलका सुरेश वराळे, दीपा अजय वराळे या चार जणांवरती राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते हे करतायत. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.